jokes बघा प्रेमाने. पिंट्या, यार मला लग्नाला जायचंय. असा दा एखादा कोट सुचव जो घातला की सगळे मलाच बघत बसतील. बंड्या, भावा पेटीकोट घालून जा, तुझ्यावरून लोकांची नजरच हटणार नाही बघ. पिंट्यानं लग्नाला जायचा प्लॅनच रद्द केला बघा. एक काका मरणाच्या दारात होते. मी निघालो मी निघालो असं पुटपुटत होते. तेव्हा कुटुंबातील काही लोक त्यांना म्हणाले, आता देवाचं नाव घ्या. काका म्हणाले, आता नाव घेऊन काय करू, दहा पंधरा मिनिटानं समारा समोरासमोर भेटच होईल बघा. दारूच्या आहारी गेलेल्या मित्रांपासून नेहमी लांब राहा, कारण नंतर तुम्हालाच दारू कमी पडते. आवडत्या माणसाला मेसेज केल्यावर दोन रेषा निळ्या होईपर्यंत आपल्या जी वाट पाहावी लागते त्यालाच आयुष्याची वाट लावून घेणे असे म्हणतात. बंड्या आणि पिंट्या दोघे एकत्र दारू पीत बसलेले असतात. बंड्या अधूनमधून खिशातून काहीतरी काढून बघत असतो. पिंट्या गोंधळात गोंधळात पडतो आणि त्याला विचारतो, पिंट्या अरे हे तू सारखं सारखं काय बघतोय? बंड्या, बायकोचा फोटो आहे. जेव्हा ह्या फोटोतील माझी बायको सुंदर दिसेल तेव्हा समजायचं मला चढली, तोपर्यंत पीत राहणार. पिंट्याची त्या क्षणी उतरली. रमेश, काल तुझी बायको जोरजोरात का ओरडत होती? सुरेश, काही नाही यार, तिचा फोटो फेसबुकवर अपलोड करायचा होता पण चुकून ओएलएक्सवर झाला. बसमध्ये एकाने खिडकी उघडी ठेवली होती. खूप वारा येत होता. तर एक मुलगी त्याला म्हणाली, प्लीज मिनिमाइज करता का विंडो? स्थळ अर्थातच पुणे. बैल पोळ्या पोळ्याला रस्त्यावर ठिकठिकाणी पूजेसाठी बैलजोडीच्या लहान प्रतिकृती विकायला बसली होती मंडळी. एक बाई, मला एकच बैल द्या. विक्रेता, जोडी घ्या. बाई, कशाला, एक आहे घरी. अरे तू कुठे आहे? जिकडे आहे तिकडेच. दहा पंधरा मिनिटे थांब, कारण बाहेर माकड पकडणारे आले आहेत. आता मित्रतामध्ये thanks नाही बोलायचं, मी तुझ्यासाठी एवढं तर करूच शकतो ना. हमारे प्यार का अंदाज तू क्या लगाएगी पगली, हम तो कस्टमर केअर वाली मैडम को भी I love you बोलते दे, बोल देते हैं. भारतात मुलं बोर्नव्हिटामुळं, महिला फेअर अँड लवलीमुळं व पुरुष रजनीगंधा पान मसाल्यामुळं प्रचंड यशस्वी होतात. बाकी डिग्री वगैरे सगळे गैरसमज. लक्ष एका शाळेत खाऊ वाटपाचे सुरू असते.
मुले रांगेत येऊन आपला खाऊ घेत असतात. सफरचंदाच्या टोपलीत शिक्षकांनी एक चिठ्ठी ठेवली असते. प्रत्येकाने फक्त एकच सफरचंद घ्या, देवबाप्पाचं लक्ष आहे. पुढच्या चॉकलेटच्या खोक्यात एक खट्याळ मुलगा चिठ्ठी ठेवतो. पाहिजे तेवढी घ्या, देवबाप्पाचं लक्ष सफरचंदाकडे आहे. पेशंट, डॉक्टर, दोन वर्षाआधी मी आजारी पडलो होतो. डॉक्टर, मग आता? पेशंट, तुम्ही आंघोळ करू नका बोलला होतात. आज इथून जात होतो तर विचार केला की तुम्हाला विचारून जावं की आता आंघोळ केली तर चालेल का? आयुष्यात कितीतरी वेळा पाय डगमगले, कितीतरी वेळा पडलो, पण हिंमत कधी हारलो नाही. पुन्हा उभा राहिलो आणि आवाज दिला, वेटर, अजून एक किंगफिशर घेऊन ये. लग्नात कुवारे आणि अंत्ययात्रेत म्हातारे सर्व जास्त का जातात? कारण दोघांना एकाच गोष्टीची चिंता असते की मी नाही जाणार तर माझ्या वेळी कोण येणार? छोटी मुलगी दुकानदाराला विचारते, काका, तुमच्याकडे चेहरा गोरा करण्याची क्रीम आहे का? दुकानदार, हो आहे ना. मुलगी, मग लावत जा ना काळ्या, मी रोज किती घाबरते. दोन बायका एका बसमध्ये जागेवरून भांडत होत्या. बराच वेळानंतर कंडक्टर आला व म्हणाला, तुमच्यापैकी जी वयाने मोठी आहे ती या जागेवर बसेल. आणि ती एक सीट रिकामीच राहिली. राजू, अरे विजू, तुला कधी कोणी मूर्ख भेटलाय? विजू, मी खूप प्रयत्न केला पण आज तुला टाळू शकलो नाही. नवरा, आज आपण बाहेर जेवू ग. बायको, अय्या, लगेच तयारी करते मी. नवरा, हो, तू स्वयंपाक कर, मी अंगणात चटई टाकतो. एकदा नवरा बायको डिस्कवरी बघत असतात. चॅनेलवर म्हैस दिसते. नवरा, ती बघ तुझे नातेवाईक. बायको, अय्या सासूबाई. आई, चिंटू लवकर आंघोळ करून घे, नाहीतर शाळा बुडेल. चिंटू, आई, बादलीभर पाण्यात शाळा कशी काय बुडेल ग? आईने बादलीतच बुडून बुडून हाणला. एका मैत्रिणीनं हाय पाठवलं. मी पण रिप्लाय दिला हाय म्हणून. तिने विचारलं काय चालू आहे? मी रिप्लाय दिला दोन ट्यूबलाईट, एक फॅन, एक टीव्ही, एक मोबाईल आणि तू डायरेक्ट ब्लॉक केलं ना राव. स्त्री फक्त एकाच पुरुषाचे ऐकते, तो म्हणजे फोटोग्राफर. सर्व मुलांना कळकळीची विनंती आहे की कृपा करून मुलींसारखे लांब केस ठेवू नका, आत्ताच एक ॲक्टिवाच्या मागनं आमचा ॲडमिन उगाच पाल पाच किलोमीटर जाऊन आला. एक मैत्रीण, तू खूप बोर झाल्यावर काय करते? दुसरी, मस्तपैकी मॉलमध्ये जाते, मन भरेपर्यंत शॉपिंग करते आणि ट्रॉली काउंटरला सोडून येते. पुणेकर, आहो अजून बिस्किटे घ्या ना. पाहुणा, नको हो, आधीच पाच खाल्ली आहेत. पुणेकर, तशी तुम्ही सहा खाल्ली आहेत, पण अजून काय इथे कोण मोजतंय. कोणीतरी खरंच म्हणून गेलंय की आयुष्यात फक्त दोन दिवसच आहे, शनिवार रविवार, आणि ही गोष्ट आपल्याला सोमवारी पटते. जर कोणी आपल्याला पाहून दरवाजा बंद केला तर आपण पण त्याला दाखवून द्यायचं की दरवाजाला दोन कड्या असतात. गर्लफ्रेंड, प्रार्थना कर की मी परीक्षेत नापास होईन. बॉयफ्रेंड, का? गर्लफ्रेंड, बा बाबांनी सांगितलं की पहिली आलीस तर लॅपटॉप घेऊन देईन आणि नापास झाली तर लग्न लावून देईन. लग्न झालेल्यांसाठी एक प्रश्न, उत्तर फक्त हो किंवा नाही मध्ये द्यावे. आता तुमच्या बायकोने तुम्हाला मारणे बंद केले आहे का? संपूर्ण लाईफ बदलवण्यासाठी एक वाईफ पर्याप्त आहे, पण वाईफला बदलवण्याचे असल्यास संपूर्ण लाईफसुद्धा अपूर्ण आहे. परीक्षा सभागृहातील सर्वात चांगली गोष्ट कोणती? हे एकच ठिकाण आहे की जिथे तुम्हीला तुम्ही मुलीला मोकळेपणाने बोलू शक शकतो. जरा दाखव की, आणि बऱ्याच वेळा ती दाखवतेही. संतूर साबणाच्या ॲडमध्ये लहान मुलीची मम्मी दाखवतात, पण पप्पा कधी दाखव नाही दाखवत का? ते निरमा लावतात का? इंजिनिअरिंगचा फॉर्म भरायला आलेल्या मुलाने कॉलेजच्या चौकट चौ चौकीदाराला विचारलं, कॉलेज चांगलं आहे ना? चौकीदार, खूप छान आहे, माझं इंजिनिअरिंगसुद्धा इथंच झालं होतं. सुखी राहायचं असेल तर नेहमी आतला आवाज ऐका. आतला आवाज म्हणजे स्वयंपाकघराच्या आतला आवाज. आहो ऐकलं का? मुलगा, मी माझ्या गर्लफ्रेंडला गेली तीन वर्ष दररोज पत्र पाठवली. मित्र, मग काय झालं शेवटी? मुलगा, तिनं पोस्टमनशी लग्न केलं. मुलगी, तुला माझी आठवण कधी येते रे जानू? मुलगा, जेव्हा जेव्हा आई म्हणते येऊ दे तुझ्या बायकोला, घरातली सगळी कामं कशी करून घेते ते बघ. मुलगी, तू सिंगलच मर कुत्र्या.